Hi, good morning. कसे आहात सगळे? Priya's Lovely Life चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत. नेहमीसारखीच घाई गडबड आज पण होती, सेम झालं आहे माझं सगळं आवरून, क्लिनिंग झालं आहे, सगळं झालं आहे. आता ब्रेकफास्ट करायच्या आधी देवपूजा करणार आहे. आणि हो, आज एक गोष्ट एक छान झाली आहे, म्हणजे नवीन मेंबर घरात आलेले आहेत आमच्या. दाखवते तुम्हाला. कावळ्याने अंडी दिली होती ना, त्याच्यातनं आज पिल्लू आलं आहे. तर त्याला खाऊ ठे ठेवायचं चाललं आहे त्या त्याच्या मम्मीला त्यांना. आणि नुसतंच त्याचा जन्म झाला आहे, दिसत पण नाही मेलं, किती छोटूसं आहे. अगं बघा कसं निपचीप पडलं आहे, दोन पिल्लं आहेत. छान वाटतं ना असं छोटी बाळं आपल्या घरात आहेत, म्हणजे त्याचं मला उत्सुकता आहे. अजून दोन अंडी राहिलेत, दोन अंड्यामधून पिल्लं बाहेर आलेत. आणि चाललं आहे त्यांच्यासाठी खाऊ तिथेच ठेवायचा जवळच, म्हणजे त्यांना त्रास होऊ नये. पहिल्यांदा तर ती आम्हाला बघून ओरडायचे, आता ते ना सवय झाली, त्यांना कळलं आहे की हे आपल्यासाठी खाऊ ठेवतात. आणि ते ती म्हणजे काय क आरडाओरडा करत नाही, म्हणजे त्यांचा आमच्यावर विश्वास बसला आहे. कारण प्राणी पक्षी तसे पटकन माणसावर विश्वास ठेवत नाही जोपर्यंत त्यांना खात्री होत नाहीत की हे आपल्याला इजा करत नाही. तर झालं आमचं बॉन्डिंग. आता हे किती दिवस ही पिल्लं मोठी होताना पण बघायची आहेत, छान वाटते पण. आणि हो, आज आहे वटसावित्री, तर मी विचार करते आज साडी घालावी. आहे पावसाचं वातावरण, पण त्यानिमित्ताने साडी घातली जाईल. आणि मला काय वडाची पूजा करायला वगैरे जायला वेळच नाही आहे, कारण काय माहिती वेळ आवडतं सगळ्या गोष्टी करायला या पारंपरिक, पण वेळ नाही आहे, काय करणार. आनंद कशात मानायचा, आज छान नटायचं आहे, साडी घालायची, हे सण समारंभामुळे आपल्याला एक एनर्जी मिळते की नाही, आणि त्यानिमित्त आपण छान छान नटतो स्त्रिया, आहे की नाही. आणि दुसरी गोष्ट म्हणजे वडाची पूजा करायला जायला वगैरे असं ज्या म्हणजे महिला काय म्हणा वर्किंग आहेत, तर त्यांना हे सगळे सगळे आपले परंपरा ग काय म्हणतात ना, आवड असून पण करता येत नाहीत. पण त्याच्यासाठी गिल्ट घ्यायचं नाही की बाबा मी आज असं नाही केलं, मी नाही गेले मग काय होईल. काय नाही, आपण आपलं मनोभावे देवाची जरी पूजा केली तरी चालते. म्हणजे ते प्रत्येक गोष्ट सागरसंगीत व्हायलाच पाहिजे असं काय नाही. मला जेवढं शक्य होतं तेवढं मी करते, पण ज्या दिवशी मला शक्य नाही, वेळ नाही आहे काही कारणास्तव, तर त्याचं जास्त ट्रेस घ्यायचं नाही, त्याचं गिल्ट घ्यायचं नाही. चला आता काय साडी घालायची तयारी करायची. चला कोणती साडी घालू बरं, आता विचार करते. अशी घातली पाहिजे की पावसाळा आहे म्हणजे जास्त म्हणजे हेवी पण नसावी आणि दिसायला पण चांगली वाटली पाहिजे. बघूया आता चॉईस करूया.
तर अशी साधी सुधी नेहमी करतो तशी देवाची पूजा केली. पूर्वी आकाश जेव्हा लहान होता तेव्हा काय करायचं, तो ड्रॉइंग करायचं, वडाच्या झाडाचं चित्र काढायचं. मी आपल्या त्याचं चित्र ठेवून इथे पूजा करायची. आम्ही अशी वडाची पूजा करायचो, कारण वडाला फेऱ्या मारायला, त्या फांद्या तोडले तोडणं वगैरे हे सगळे वेगवेगळे त्याच्यावरती विचार आहेत. तर त्याच्याबद्दल आता काय बोलत नाही. माझं एवढंच म्हणणं आहे की जे पण कराल ना ते मनापासून करा. आणि एखादी आपली परंपरा किंवा एखादं आपल्याला जपता नाही आलं वेळेअभावी, काही कारणाअभावी, तर त्याचा आपला स्वतःला दोष देऊ नका. आपण जे करतो ते प्रामाणिकपणे करतोय ना, बस झालं. मी परमेश्वराचे खूप आभार मानते की कोविड म सारख्या म्हणजे विळख्यातनं माझ्या नवऱ्याला सुखरूप पुन्हा माझ्या आयुष्यात आलं, त्याचं त्यांचा पुनर्जन्मच झाला तो. तर त्याचे खूप खूप आभार. जसं सत्यवानाचे प्राण परत आले तसे अहोंचे आले आणि त्याच्यानंतर आमचं जीवन खूप बदललं, जीवनाला कलाटणी मिळाली. आधी पण आम्ही एन्जॉय करतच होतो, पण आता आम्ही प्रत्येक क्षण जगतोय. तर ही केवळ त्याचीच कृपा. तर आता मी घातली बघा ही साडी, साधीसुधीच आहे, कारण काय पाऊस आहे, जास्त सिल्कचं वगैरे घालून चालणार नाही, काय प्युअर सिल्क नाही आहे. ही एका सेलमध्ये घेतली होती मी, ॲक्च्युली साऊथ इंडियन स्टाईल आहे थोडीशी. आणि मग मी याच्यावर साधंच मंगळसूत्र ठेवलं आहे, कारण प्रवास करायचा, याच्यावर हे थोडेसे कानातले फक्त मोठे घातले. तर असं आहे आजचा लुक आणि सगळं आवरून झालेलं आहे आणि आता निघायचं. आणि हो, तुम्हाला माहिती आहे आता ही साडी घातली म्हणजे मी काय करणार, एक दोन शॉर्टचे व्हिडिओ पण बनवून घेणार. हा एक छंद लागला आहे. मग हे हे करण्याची प्रेरणा पण यांच्यामुळेच मिळाली, कोविडमुळेच मिळाली, की कळलं की जीवन क्षणभंगूर आहे, जे आपल्याला आवडतं ते करून घ्यायचं. तर आता मी ते पण करणार आहे. चला, कशी वाटते ही साडी नक्की सांगा मला. साधीसुधीच आहे. आता पाऊस पडायला लागला, घातली साडी, आता जायचं बिंदास असं असं धरून. भेटूया पुन्हा आपण. बाय बाय, संध्याकाळी भेटूया. आत्ताच आले, चांगले फ्रेश झाले, चहा घेतला आणि आज काय एवढा थकवा जाणवत नाही आहे, काय माहिती का कोणास ठाऊक. <laughs> आता जरा सवय झाली. आणि काय विशेष करायचं बनवायचं आज, तर म्हटलं की चला डाळ फ्राय करूया, शिरा आणि चपात्या. आता कुकर लावला आहे, जरा शिट्ट्या होईपर्यंत बसते. कुकर थंड होईपर्यंत थोडा दहा पंधरा मिनटं आराम केला. आता किचनमध्ये निघाली आहे, आता करायच्या थोड्या चपात्या, डाळ तडका, शिरा वगैरे होतं माझं अर्धा तासात. आणि नंतर थोडंसं मग अहो आवरणार आहे. आज मी किचनमध्ये, नंतर आवरावरी त्यांचं काम आहे. गावावरून आणलेले पापड डबाभर तळले, दोन तीन दिवस पुरतात. फोडणीमध्ये मी लाल मिरची, थोडी बारीक मिरची, कांदा, कढीपत्ता, जिरं, आणि हे थोडं बारीक चॉप केलेलं आलं लसूण, टॉमॅटो हे सगळं मी टाकलं आणि थोडंसं बटर पण टाकलं ते त्या तेलामध्ये आणि सगळं छान असं परतून घेतलं. आणि त्याच्यानंतर मग बाकीचे मसाले, हळद, धणाजिरा पावडर वगैरे सगळं टाकलं, तिखट आणि मीठ टाकलं आणि कोथिंबीर, कसुरी मेथी हे सगळं टाकून उकळी चांगली आली की त्याच्यामध्ये लाल तिखट जिऱ्याची तडका किंवा फोडणी झाली तयार.
चला, तयार झाला आजचा मेनू. डाळ, पापड, सलाड, शिरा, चपाती, भात. अशा प्रकारे वटसावित्रीचं पौर्णिमा गोड झाली शिऱ्याने. काय करणार, वेळेअभावी जास्त काही करता आलं नाही. झटपट होणारा हाच एक प्रकार गोडाचा. सण असा रिकामा ठेवू नये म्हणतात म्हणून. देवाला दाखवते आणि मग जेवायचं.
अहो, वटसावित्रीच्या खूप खूप शुभेच्छा तुम्हाला. हे घ्या, काय बनवले मी तुमच्यासाठी.
Thank you.
पाया पडते, अहोंच्या पाया पडते. हाच जोडीदार मिळावा. चला मंडळी, आता जेवायला घेते आणि आजचा व्हिडिओ इथेच एंड करते. जसा जमेल तसा सण साजरा केला आहे मी, कारण का आपण बायका खूप एखादा सण आपल्या मनासारखा नाही झाला, मनासारखी पूजा नाही झाली तर खूप स्ट्रेस घेतो. तसं नाही करायचं, मनोभावे करायचं, जे योग्य वाटतं ते करायचं आणि शेवटी काय गोडाचं खायचं. वटसावित्री साजरी झाली. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, कमेंट करा. भेटूया पुन्हा असेच. Bye bye, take care.